अभिषेकच्या मनात भरला कामुकतेचा विखार, विरोध केला म्हणून मामी क्रांतीला केले ठार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri कट्ट्यावरती. आणि आजची घटना ही बघायची आपल्याला नाशिक जिल्ह्यामधली. तर इंटरनेटच्या महाजालात वासनेच्या विकृती कोवळ्या मनात रुजत चालली आहे. अल्पवयातच कामुकतेचे भरलेल्या डोळ्यांनी नाती गोती आणि वय दिसण्याचे झाले आहे. आपुलकीच्या पवित्र नात्यातही वासनेचा विखार वाढू लागला आहे. त्यामुळे लहान समजणाऱ्या मुलांकडूनही काहीतरी आगळी घडू शकते अशी भीती आता वाढत चालली आहे. नाशिकमध्ये एका भाच्याने शरीरसुखासाठी मामीचा गळा चिरून हत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या धक्कादायक प्रकरणात भाच्याने स्वतःच्या गळ्यावर चाकूने वार करून घरात दरोडा पाडल्याचा बनाव केला. मात्र नाशिक रोड पोलिसांनी चाणाक्षपणे त्याचा हा बनाव उघडकीस आणून त्याला गजाआड केले. आणि हेच आपल्याला सविस्तर घटना बघायची आहे. तर नाशिक रोड भागावरील एकलहरा रोडवरील असलेल्या नवीनमत सामन गावात विनोद अशोक जगताप यांच्या घरात सुदाम रामसिंह भनेरिया वय 35 हा आपल्या कुटुंबासह राहत होता. तो मूळचा जागरी, तालुका गोद, जिल्हा भेंड, मध्य प्रदेश इथला. तर गेल्या 15 वर्षापासून गाव सोडून तो नाशिकमध्ये व्यवसाय धंद्यासाठी आला आहे. सुमारे 8 वर्षापूर्वी त्याचा विवाह क्रांती बनेरिया हिच्यासोबत झाला. त्यांना मोठा मुलगा आयुष वय 7, मुलगी खुशी वय 4 व लहान मुलगा पियुष वय 2. तर अशी 3 अपत्ये होती. सुदाम हा पाणीपुराचा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करतो. एकलहरे मेन गेट येथे तो दुपारी 4 वाजल्यापासून रात्री 10:30पर्यंत पाणीपुरीचा व्यवसाय करतो. सुदाम याचा भाचा अभिषेक राजेंद्र सिंह याचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तो मामा सुदाम यांच्याकडे सुमारे 1 वर्षापासून आला. येथे राहून तो नोकरी शोधू लागला. तेव्हा मामाने त्याला सांगितले की नोकरी करण्यापेक्षा पाणीपुरीचा व्यवसाय कर, यामध्ये भरपूर कमाई आहे, नोकरी लागेपर्यंत तरी हा व्यवसाय कर, असा सल्ला मामाने दिला. अभिषेकही त्यास तयार झाला. मामाने त्याला पाणीपुरीची गाडी घेऊन दिली आणि त्याला धंद्याला लावले. आता अभिषेक हा दुपारी 3 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत एकलहरा व सामनगा गावात गल्ली गल्ली फिरून पाणीपुरी विकू लागला. बुधवार दिनांक 6 मार्च 2024 रोजी दुपारी 3 वाजता अभिषेक पाणीपुरीचे साहित्य घेऊन विक्री करण्यासाठी बाहेर पडला. तर दुपारी 4 वाजेच्या सुमारास स्वतः सुदाम पाणीपुरीची गाडी घेऊन धंद्याला निघून गेला. घरी त्याची पत्नी क्रांती व त्याची 3 मुले होती. दरम्यान रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास सुदाम यांच्या घराशेजारी राहणारे राजेंद्र पाटील हे धावत पळत एकलहरे मेन गेटजवळ आले आणि सुदाम याला म्हणाले की तुम पाणीपुरी की गाडी बंद करो और घर पे चलो, तुम्हारा घर पे झगड़ा हुआ है.
हे ऐकून सुदाम याने गाडी बंद केली आणि ताबडतोब आपल्या घरी आला. तेव्हा त्याला घरासमोर गर्दी दिसली, पण मात्र ही गर्दी कशाची, काय गर्दी कशामुळे झाली याचा त्याला मात्र थांगपत्ता नव्हता. तर त्याचा भासा अभिषेक हा गळा धरून होता. त्याच्या गळ्यावर मोठी जखम झाली होती आणि त्याला बोलताही येत नव्हते. त्याच्या गळ्याला झालेल्या जखमीतून रक्त येत होते. त्याची ही अवस्था पाहून आपल्या बायको पोरांना काही झालं का हे पाहण्यासाठी तो धावतच आत गेला. तेव्हा त्याची तिन्ही मुले खाटेवर झोपलेली होती, पण त्याची पत्नी क्रांती ही खाटेवर रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती दिसून आली. तिच्यातही गळ्यावर जखम झाली होती आणि त्यातून रक्त येत होते. ती खाटेवर असलेल्या गादीवर आणि खाटेखाली फरशीवर रक्ताचा सडा पडला तिथे पडलेला होता. तिच्या डाव्या बाजूला एक मोठा लोखंडी धारदार चाकू रक्ताने माखलेला पडलेला होता. हे दृश्य पाहून सुदामला रडूच कोसळले. त्यालाही त्या स्थितीची पत्नी जिवंत आहे का हे पाहण्यासाठी त्याने तिला हलवून पाहिले, पण तिची काहीच हालचाल होत नव्हती. ती मयत झाल्याने त्याला समजून आले आणि तो आक्रोश करू लागला. कोणीतरी अज्ञाताने त्याच्या पत्नीच्या गळ्यावर धारदार चाकूने वार केला होता. तसेच त्याचा भाचा अभिषेकवरही वार केला होता. तो शुद्धीत असला तरी त्याला काही सांगता येत नव्हते. कोणीतरी दरोडा टाकण्याच्या उद्देशाने हे कृत्य केले असावेत असे समजून त्याने नाशिक रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी घटनास्थळी धावही घेतली, मृतदेहाचा पंचनामा केला आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवून दिला. अभिषेक यास उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक याच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, सहाय्यक पोलीस काळे व सहकाऱ्यांनी तपासाला सुरुवात केली. तर पोलिसांनी परिसरातील लोकांचे जाबजबाब घेत नोंदवले. त्यावेळी सुदाम यांच्या घरी कोणी आले नव्हते हे समजून आले. घरात दरोडा पडला आहे तर घरातील काहीच चोरी गेले नव्हते. त्यामुळे मारेकरी हा जवळचा असावा आणि त्याने कोणता तरी वैयक्तिक उद्देशाने हा प्रकार केला असावा असा संशय पोलिसांना येऊ लागला होता. पोलिसांनी तंत्रज्ञानाचा आधार घेता या घटनेचा उलगडा करण्याचे ठरवले आणि त्यासाठी सुदाम क्रांती आणि अभिषेक याचे मोबाईल फोन तपासले तर लोकेशन घेतले. तेव्हा दरोड्याचा बनाव रचणाऱ्या अभिषेकवर पोलिसांना संशय येऊ लागला, कारण त्याने तसे पोलिसांना आणि सुदाम याला सांगितले होते. अभिषेक हा एक वर्षापासून मामाकडे राहावयास आला होता. तसे त्याचे वय काही फार नव्हते, त्यामुळे त्याची मामा व मामी त्याचे लाड करत होते. त्याला त्यांनी आधार दिला होता, पण त्याच्या मनात मात्र वासना नाचत होती. त्याचा कामुक नजर मामीवर होती. तो तिच्यावर एकतर्फी प्रेम करत होता. तो तिच्या मागे पुढे फिरत होता. तिच्या शरीराकडे भुकलेल्या नजरेने तो पाहत होता. लहान मुलांच्या आवरताना ती मेटाकुटीला येत असे. तीही तशी तरुणच होती. ती कामाच्या व्यापात असताना तिच्या अंगावरची सरकलेली वस्त्रे आणि त्यातून दिसणारे तिचे शरीर पाहून अभिषेक मात्र उत्तेजित होत होता.
तो तिच्या शरीराला स्पर्श करू लागला होता. तिने सुरुवातीला दुर्लक्ष केले होते, पण त्याचा हात नको तिथे फिरू लागला होता. हे लक्षात येताच तिने त्याला चांगलेच खडसावले होते. पण तो निर्लज्ज होता. तो तिच्याकडे सतत अनैतिक संबंधाची मागणी करत असे, पण मामी त्याला भीक घालत नव्हती. त्याची वासना मात्र त्याला शांत बसू देत नव्हती. वारंवार तो तिच्याकडे शारीरिक सुख मागू लागल्यामुळे ती वैतागून गेली. त्याचे हे गैरकृत्य पतीला सांगितले तर तो अभिषेकला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. नातेवाईकांमध्ये त्याचा बोबाटा होणार आणि त्यात आपलीही बदनामी होणार. या विचाराने ती त्याला दरडावूनच गप्प करत होती. पतीपर्यंत ही बाब नेली नव्हती. आता मात्र तिचा संयम संपला होता. त्यामुळे ती त्याला म्हणाली, तुझे हे धंदे मी तुझ्या मामाला सांगेन. मामी असे बोलल्यामुळे तो घाबरला. मामीने मामाला खरोखरच सांगितले तर मामा आपल्याला हाकलून देईल, गावाकडे तोंड दाखवायला जागा उरणार नाही, आपले पितळ उघडे पडेल, आपण मामाच्या नजरेतून उतरू असे त्याला वाटले आणि त्याने थंड डोक्याने मामीचा गेम करण्याचे ठरवले. आज ना उद्या मामाकडे आपल्याबाबत तक्रार करणारच, मग हिला जिवंत कशाला ठेवायचा हा विचार त्याने केला होता. बुधवार दिनांक 6 मार्च 2024 रोजी 3 वाजण्याच्या सुमारास मामाच्या अगोदर अभिषेक गाडी घेऊन पाणीपुरीसाठी विक्रीसाठी निघून गेला. रात्री 8:30 9 वाजण्याच्या सुमारास तो घरी परतला. त्याने मामाच्या तीनही मुलांच्या तोंडावर गुंगीच्या औषधाचा फवारा मारून झोपवले. त्यानंतर त्याने मामीशी भांडण करत धारदार चाकूने तिचा गळा चिरत तिला ठार मारले. दरम्यान मामीला ठार मारल्याचे बालंट आपल्यावर येऊ नये म्हणून त्याने तोच चाकू आपल्या गळ्यावर फिरकवला. त्यामुळे त्याच्या गळ्याची नस कापली गेल्याने तोही गंभीर जखमी झाला होता. रक्तस्राव थांबत नसल्याने पाहून घराबाहेर येऊन आरडाओरडा करून अज्ञात हल्लाखोराने चाकूने हल्ला केल्याचा बनाव त्याने रचला. पण पोलिसांनी चाणाक्षपणे तपास करत शरीरसुखाची मागणी पूर्ण करण्यास मामीने नकार दिल्याने भाच्याने तिची हत्या केल्याचे उघड झाले. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांची सर्व टीम यांनी हा गुन्हा उघडकीस आणला. तर बघा मित्रांनो, नाशिकमध्ये घडलेला प्रकार, कुटुंब मात्र मध्य प्रदेशमधलं, इथे आपल्या पोटापाण्यासाठी आलेलं, पाणीपुरीचा धंदा करत असताना मात्र मामाकडे भाचा आला तिथून आणि भाचा राहू लागला. पण त्याचा वासनेने नजर मात्र त्याची मामीकडे फिरकत होती आणि वासनेने तो एक शारीरिक सुखाच्या भुकेने मामीकडे सतत पाहत असायचा आणि त्याची त्याला भूक ही शांत बसू देत नव्हती आणि याच्यामधूनच हत्या घडणार होती. त्यांनी अतिशय तीक्ष्णपणे आणि चाणाक्षपणे खून केला. मात्र त्याच पद्धतीने पोलिसांनी हा पर्दाफाश केला.
त्याने अतिशय हुशारीने डोकं लावून आपण मामीला कसा प्लॅन करून एक खून करायचा आणि आपल्याही गळ्याला चाकू मारून घेतला आणि मामीचाही खून करून आपल्या गळ्याला चाकू मारून घेऊन बसला की आपला हा कोणतरी दुसरा बाहेरून येऊन खून करून गेला असं पोलिसांना सांगितले. पण मात्र त्याच्या चेहऱ्यावरती हे मात्र भीती दिसत होती आणि एक क्राईम त्याच्या हातनं घडलेला हे मात्र ढळलं दिसत होतं आणि थोडंसं बाहेरून संशय आल्याने घराचाही तपास घेतल्यामुळे घरात चोरी झाली नाही. मग याच्यावर संशय आल्यानंतर याला थोडं चपाट घेतल्यानंतर याने गुन्हा कबूल केला आणि हा गुन्हा समोर आला. याने पूर्ण गुन्हा सांगितला, असं असं घडलं, त्या हिशोबाने सगळं आपल्याला या स्टोरीमध्ये मात्र तुमच्यासमोर मांडलेला आहे. तर अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या आपल्या चॅनलवरती आपण घेऊन येत असतो आपल्याला सावध करण्यासाठी, आपल्याला नॉलेजेबल बनवण्यासाठी. तर त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची. धन्यवाद.